अरे टिंबकटू,
अरे ओल की माझ्या दोस्त.
अरे तू शाळेत जातोस काय?
हो, मी रोज शाळेत जातो.
वा वा, छान. शाळेत जाऊन काय करतोस?
शाळेत जाऊन कोरी वागतो. अरे गाढवा, काही अक्कल विक्कल आहे का तुला?
काय झालं?
अरे शाळेत जाऊन शिक्षण घेतात, अभ्यास करतात.
अरे हो, मी तेच म्हणायचं होतं मला. मी एक प्रश्न विचारू काय?
विचार की.
हा, मला सांग, तुला फळं आवडतात का रे?
फळं? अरे हो, एक नंबर. मला फळं जास्त आवडतात.
तर मला सांग, कोणत्याही 15 फळांची नावे.
हो, 15.
हो.
15 फळांची नावे?
अरे हो, 15 फळांची नावे येतात की नाही?
हो, येतात की.
मग सांग बघ. अरे इकडं तिकडं काय बघायला?
सांगतो की.
सांग मग.
पेरू,
हा पेरू,
अंग,
हा आंबा,
पपई
वा वा पपई,
आणि एक डझन केळं.
आणि एक डझन केळं.
हो.
आहे एक डझन केळं?
अरे हो, तू आणला होतास ना 15 फळांची नावे.
आणि हो, मग एक डझन केळं
अरे गाढवा, एका डझनामध्ये फळं किती?
एका डझनामध्ये 12,
आणि आधी किती फळांची नावे सांगितली?
3,
आणि आराम तीन किती?
12 आणि 3 15
अरे गाढवा, झाले की 15.
झाले.